नमस्ते, Divine Journey में आप सभी का स्वागत है.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पंढरपुर वारी पालखी यात्रा याची संपूर्ण तारीख, विधी, वेळापत्रक आणि आध्यात्मिक महत्त्व. भगवान विठ्ठलाच्या सन्मानार्थ महाराष्ट्रातील सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपुर वारी यात्रेत दरवर्षी लाखो भक्त सहभागी होतात. या दिव्य प्रवास आळंदी आणि देहू येथून सुरू होतो आणि आषाढी एकादशी रोजी पंढरपूर येथे संपतो. भाविक संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांसारख्या संत कवीच्या पालख्या घेऊन अभंग म्हणत आणि भक्तिभावाने एकत्र फिरतात. तर आता पंढरपुर वारी म्हणजे काय, तर हे जाणून घेऊया. पंढरपुर वारी ही एक पवित्र पायी यात्रा आहे, जिथे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या मिरवणुकीनंतर वारकरी म्हणजेच भक्त दोनशे पन्नास किलोमीटरपेक्षा जास्ती चालतात. वाटेत वारकरी आध्यात्मिक प्रवचन, भक्तिगीत आणि सामूहिक जेवणात सहभागी होतात. त्यामुळे श्रद्धा आणि एकतेचा हा भावनिक उत्सव निर्माण होतो. पंढरपुर वारी ही महाराष्ट्रातील एक भव्य तीर्थयात्रा आहे, ज्याचा समारोप सहा जुलै रोजी होतो, ज्यामध्ये लाखो लोक देहू आणि आळंदीहून पंढरपूरला भगवान विठ्ठलाच्या भक्तीसाठी चालत जातात. दरवर्षी लाखो भाविक महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या आणि खोलवर रुजलेल्या तीर्थक्षेत्रांपैकी एक असलेल्या पंढरपुर वारी नावाच्या आध्यात्मिक यात्रेला निघतात. ही परंपरा भगवान विष्णूंचे रूप असलेल्या भगवान विठ्ठलाचा सन्मान करते. ती देहू आणि आळंदीसारख्या शहरांमध्ये भाविकांना पवित्र पंढरपुरात घेऊन जाते. ही यात्रा भक्ती, एकता आणि सांस्कृतिक चैतन्यशीलतेने दर्शविली जाते, ज्याचा शेवट यावर्षी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या आषाढी एकादशीला होतो. पंढरपूरची ही वारी शतकानुशतके जुनी परंपरा आहे, ज्यामध्ये वारकरी म्हणून ओळखले जाणारे भाविक अनेक दिवस भक्तिगीते आणि स्तोत्रे म्हणत चालतात. या यात्रेचे नेतृत्व दोन प्रमुख पालखी मिरवणुकीद्वारे केले जाते.
संत तुकाराम महाराज पालखी ही देहूहून असते आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी ही आळंदीहून असते. हा संपूर्ण कार्यक्रम सुमारे वीस दिवसांचा असतो आणि सुमारे दोनशे पन्नास किलोमीटरचा असतो, जिथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अशा शहरांमध्ये आणि गावांमध्ये दररोज थांबे असतात. संत तुकाराम महाराज पालखी मिरवणूक संत तुकारामांचे जन्मस्थान देहू येथून सुरू होते आणि आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपूरमध्ये संपण्यापूर्वी विविध शहरे आणि गावांमधून पुढे जाते. आता आपण बघणार आहोत तुकाराम महाराज पालखी यात्रा दोन हजार पंचवीसचे दिवसनीय वेळापत्रक, ज्याप्रमाणे अठरा जून बुधवार देहू पालखी प्रस्थान समारंभ आणि आध्यात्मिक निरोप. त्यानंतर एकोणवीस जून गुरुवार त्यानंतर एकोणवीस जून गुरुवार आकुर्डी येथे पिंपरी चिंचवड परिसरात मिरवणूक निघेल. त्यानंतर वीस जून शुक्रवार पुणे नानापेठ येथे पुण्यात सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांसह भव्य स्वागत समारंभ. त्यानंतर एकवीस जून शनिवार हडपसर येथे सामुदायिक संवाद आणि भक्तिपर कार्यक्रमांसह विराम. त्यानंतर बावीस जूनला रविवारी लोणी काळभोर येथे भजने, अभंग आणि संध्याकाळचे भक्ती संमेलन. त्यानंतर तेवीस जून सोमवारला यवत भाविकांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढतो. त्यानंतर चोवीस जून मंगळवारला वरवंड येथे पारंपरिक प्रार्थना आणि अन्नदानासह अल्पकालीन विराम असतो. त्यानंतर पंचवीस जून बुधवार बारामती येथे स्थानिकांकडून भक्ती संगीतासह उबदार आदरातिथ्य होतं. त्यानंतर सव्वीस जून गुरुवार इंदापूर येथे आध्यात्मिक प्रवचने, विश्रांती आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. सत्तावीस जून शुक्रवार अकलूज येथे घोड्यांच्या परेड आणि धार्मिक विधींसह प्रसिद्ध रिंगण कार्यक्रम होतो. अठ्ठावीस जून शनिवार माळशिरस यात्रेकरूंसाठी पारंपरिक आतिथ्य आणि सामुदायिक जेवण असते. एकोणतीस जून रविवार नाटेपुते संत तुकारामांच्या अभंगाचा आणि कीर्तनांचा जप असतो. तीस जून सोमवार वेळापूर वैद्यकीय सुविधा आणि अल्पोपहार शिबिरांसह विश्रांतीचा मुक्काम असतो.
एक जुलै मंगळवार, पंढरपूर रोड स्ट्रेच प्रवासांचा शेवटचा टप्पा सुरू असतो. दोन जुलै बुधवार, भंडी शेगाव स्थानिक सांस्कृतिक आणि भक्तिपर कार्यक्रमांसह एक छोटासा मुक्काम असतो. तीन जुलै गुरुवार, वाखारी येथे शेवटला मोठा थांबा असतो. चार जुलै शुक्रवार, विश्रांती आणि तयारीचा दिवस. भाविक प्रवाशांच्या शेवटच्या टप्प्याची तारीख करतात. पाच जुलै शनिवार, पंढरपूरमध्ये आगमन होते. पवित्र शहरात भव्य स्वागत आणि औपचारिक प्रवेश होतो. सहा जुलै रविवार, आषाढी एकादशीचा दिवस. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मुख्य उत्सव आणि दर्शन. यानंतर आपण जाणून घेऊयात संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे आध्यात्मिक महत्त्व. तुकाराम महाराजांची पालखी ही भक्ती आणि एकतेचे एक गतिमान प्रतीक आहे. ही मिरवणूक संत तुकारामांना, संत कवींना आदरांजली वाहते, ज्यांनी त्यांच्या भावपूर्ण अभंगाद्वारे भक्ती, समता आणि देवावरील प्रेमाचा उपदेश दिला. ज्यांच्या पादुकांना घेऊन पालखी ही देहू ते पंढरपूरपर्यंत प्रवास करते. त्यानंतर हजारो भाविक जप करतात आणि श्रद्धेने चालत जातात. हे संतांच्या जागी किंवा दर्जाच्या पलीकडे जाऊन साधे, प्रामाणिक भक्तीचा संदेश प्रतिबिंबित करते. लोकांना सुसंवाद, आध्यात्मिक उद्देश आणि नम्रतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून निघते, जेथे त्यांनी संजीवन समाधी घेतली आहे. ही पालखी महाराष्ट्रातून प्रवास करत हजारो वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपुराला जाते आणि आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात पोहोचते. यानंतर आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक बघणार आहोत. आळंदीहून प्रस्थान हे एकोणवीस जूनला दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी होते. पंढरपूर येथे आगमन हे पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारला होते आणि आषाढी एकादशी हे दर्शन सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार दिवशी होते. आता यानंतर आपण बघूया संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा दिवस निहाय मार्ग.
एकोणवीस जून आळंदी धार्मिक विधीनुसार निरोप असतो. वीस जूनला पुणे भवानीपेठ रात्रीचा मुक्काम असतो. एकवीस जून पुणे सामुदायिक कार्यक्रम. बावीस जून सासवड भक्ती यात्रा. तेवीस जून सासवड भजन आणि सेवा. चोवीस जून जेजुरी आध्यात्मिक प्रवचने. पंचवीस जून बाल्हे येथे स्थानिक संवाद. सव्वीस जून लोणंद प्रमुख थांबा असतो. सत्तावीस जून तरडगाव निवार समाधी विधी. अठ्ठावीस जून फलटण येथे स्थानिक वारी परंपरा. एकोणतीस जून बरड येथे विश्रांतीचा दिवस. तीस जून नाटेपुटे नामजप आणि कीर्तन. एक जुलै माळशिरस येथे अल्पोपहार शिबिरे असतात. दोन जुलै वेळापूर भक्ती मेळावे. तीन जुलै भंडी शेगाव अंतिम मुक्काम. चार जुलै वाखरी पंढरपूरच्या आधी शेवटचा मुक्काम. पाच जुलै पंढरपूरला आगमन आणि सहा जुलै आषाढी एकादशी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आध्यात्मिक महत्त्व सांगायचे झाले तर ज्ञानेश्वर महाराज पालखी ही तेराव्या शतकातील संत तत्वज्ञ संत ज्ञानेश्वर यांच्या कालांतीत ज्ञानाचे आणि खोल आध्यात्मिक अंतर्दृष्टीचे प्रतिनिधित्व करते. त्यांच्या भक्तिवेदनेतील मराठी भाष्य ज्ञानेश्वरी लिहिली. त्यांच्या पादुकांना घेऊन पालखी ज्ञान, भक्ती आणि आत्मसाक्षात्काराची एक पवित्र यात्रा बनते. लाखो भक्तांना पवित्रता आणि उद्देशाने चालण्याची प्रेरणा देते. ही मिरवणूक चिंतन, एकता आणि परमात्म्याला समर्पण करण्यास प्रोत्साहित करते. ज्ञानेश्वर महाराजांच्या आध्यात्मिकदृष्ट्या जागृत आणि दयाळू समाजाच्या दृष्टिकोनाचे समर्थन करते. ही पालखी पवित्र ज्ञानेश्वरीचे लेखन संत ज्ञानेश्वरांना आदरांजली वाहते. ती ज्ञानभक्ती आणि भगवान विठ्ठलाशी असलेले खोल नात्याचे प्रतिनिधित्व करते. पंढरपूरची वारी ही केवळ तीर्थक्षेत्रापेक्षा जास्त आहे. ती एकता, समानता आणि सामायिक भक्तीची जिवंत परंपरा आहे. ती लाखो लोकांना श्रद्धा आणि समर्पणाने एकत्र चालण्याची प्रेरणा देते.
आशा करते हैं वीडियो आपको पसंद आया होगा. वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब करके कमेंट ज़रूर करिएगा.